ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
या तेरा लोकसभा मतदारसंघात होणार मतदान. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. लोकसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रातील पाचव्या आणि अंतिम टप्प्यातील प्रचार संपलेला असून मुंबईतील सहा जागांसह ठाणे, कल्याण, भिवंडी, पालघर, नाशिक, दिंडोरी आणि धुळे या तेरा लोकसभा मतदारसंघात सोमवार दिनांक वीस मे रोजी मतदान होणार आहे. पाचव्या टप्प्यासाठी प्रचार संपल्यानंतर महायुती आणि महाविकास आघाडीच्या या प्रमुख तेरा मतदारसंघामध्ये लढती होत आहेत, ते आपण पाहूया. यामध्ये मुंबई उत्तर येथून भाजपचे पियुष गोयल यांच्याविरुद्ध काँग्रेसचे भूषण पाटील यांच्यात सामना होत आहे. मुंबई उत्तर पश्चिम येथून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे अमोल कीर्तीकर यांच्याविरुद्ध शिंदे यांच्या शिवसेनेचे रवींद्र वायकर यांच्यात थेट सामना होत आहे. तर मुंबई उत्तर पूर्व येथून भाजपचे मिहीर कोटेचा यांच्याविरुद्ध उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे संजय दीना पाटील यांच्यात सामना होत आहे. मुंबई उत्तर मध्य येथून भाजपकडून ॲड उज्ज्वल निकम यांच्या विरोधात काँग्रेसकडून वर्षा गायकवाड या निवडणुकी रिंगणात उतरलेले आहेत. तर मुंबई दक्षिण येथून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे अरविंद सावंत विरुद्ध शिंदे यांच्या शिवसेनेच्या यामिनी जाधव यांच्यात थेट सामना होत आहे. मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघात शिंदे यांच्या शिवसेनेचे खासदार राहुल शेवाळे विरुद्ध उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे अनिल देसाई यांच्यात सामना होत आहे. तसेच नाशिक लोकसभा मतदारसंघात शिंदे यांच्या शिवसेनेचे हेमंत गोडसे यांच्याविरोधात उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे राजाभाऊ वाजे यांच्यात सामना होत आहे. तसेच धुळे लोकसभा मतदारसंघात काँग्रेसच्या शोभा बच्छाव यांच्याविरुद्ध भाजपचे सुभाष भामरे यांच्यात सामना होत आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात भाजपच्या भारती पवार यांच्याविरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे भास्कर भगरे यांच्यात थेट सामना होत आहे. तसेच पालघर लोकसभा मतदारसंघात भाजपचे हेमंत विष्णू सावरा यांच्याविरुद्ध उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे भारती कामाडी यांच्यात सामना होत आहे. तसेच ठाणे लोकसभा मतदारसंघात उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे खासदार राजन विचारे यांच्याविरुद्ध शिंदे यांच्या शिवसेनेचे नरेश म्हस्के यांच्यात सामना होत आहे. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र खासदार असलेल्या डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या कल्याण लोकसभा मतदारसंघात डॉक्टर श्रीकांत शिंदे विरुद्ध उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या वैशाली दरेकर यांच्यात सामना होत आहे. तसेच भिवंडी लोकसभा मतदारसंघात भाजपचे कपिल पाटील विरुद्ध शरदचंद्र पवार राष्ट्रवादीचे सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांच्यात सामना होत आहे. अशा प्रकारे महाराष्ट्रातील शेवटच्या टप्प्यातील तेरा लोकसभा मतदारसंघात सोमवार दिनांक वीस मे रोजी मतदान होणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.